अगं आय आमच्या शाळेतल्या मास्तरीन बाई द्या
अगं बाई ग बाई येते व्हय?
हम्म.
अहो कवा शाळेत नाव घालायला आलती बघा ह्याच नंतर नाही वा झालं कामामुळे जमतच नाही बघा यायला अ, करतोय ना वा, अभ्यास अभ्यास नीट करतोय ना वा?
मारून धुपटून त्याला शिकवते. हाय की मी शिकवायला? तुम्ही काय बी काळजी करू नका. बिंदास राहावा. चल बाई येऊ का?
मम्मी हे बघ माझी अंजली मिस.
अरे पण मागच्या वेळेला वेगळ्या मिस होत्या ना?
हा, या मंथ पासून मी जॉईन झाली. हे हाय देवांश, अहो तुम्हाला किती कॉल केले, तुम्ही आलाच नाहीत.
अहो मॅम, आम्ही कामात होतो. बोला ना, का बोलवलं होतं?
अहो तुम्ही फिफ्टी एट थाउजंड भरलेत, अजून टू थाउजंड बाकी आहेत. आणि काय हे, तुमच्या मुलाचा होमवर्क कधीच कम्प्लीट नसतो. त्याचे बुक्स बघा तुम्ही, नोटबुक सुद्धा इनकम्प्लीट असतात. असा हलगर्जीपणा नाही चालणार हो.
अहो आम्ही दोघंही बिझी असतो आणि तरीही त्याचे प्रोजेक्ट वगैरे मी घेते कम्प्लीट करून, तेवढा नाही वेळ द्यायला भेटतो.
अहो मग ट्युशन्स लावा.
आता त्याला ट्युशन.